सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. जे विद्यार्थी दहावी बोर्डाची परीक्षा देणार आहेत, एक मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी इंग्रजीच्या बोर्डाचा पेपर आहे. हा पेपर सोपा जावा यासाठी स्वामी अकॅडमीने एक अभिनव उपक्रम केला आहे. हा उपक्रम सबंध महाराष्ट्रासाठी आहे. यात नवापूर तालुक्यातील सर्व शाळा सहभागी आहेत, नंदुरबार जिल्ह्यातील शाळा सहभागी आहेत. हा उपक्रम असा आहे की आतापर्यंत आपण बोर्डाचा पेपर हा लेखी पद्धतीने दिला, परंतु याचा सराव व्हावा, याची प्रॅक्टिस व्हावी म्हणून ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थी चार परीक्षा या इंग्रजी पेपराच्या अगोदर प्रॅक्टिस म्हणून देऊ शकतात. संपूर्ण प्रश्न हे दहावी बोर्ड इंग्रजी या विषयावर आधारित असतील. सर्वात महत्वाची बाब मध्ये यामध्ये जे विद्यार्थ्यांनी वर्षभर जे लेसन असतील, पोएम असतील, धडे असतील, कविता असतील, यावर आम्ही बहुपर्यायी म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स तयार केले आहेत. चार ऑप्शन असतील ए बी सी डी आणि त्याच्यातून विद्यार्थ्यांना एक सिलेक्ट करायचे असेल. यामध्ये विद्यार्थ्यांच्या इंटरेस्टही वाढेल आणि परीक्षेला ज्यावेळेस पॅराग्राफ आलेला असेल त्या पॅराग्राफ सोडवताना त्या विद्यार्थ्याला त्याची मदत होईल. तर या ठिकाणी याचं वेळापत्रक असं आहे की विद्यार्थ्यांचं रिव्हिजन व्हावं म्हणून हा उपक्रम आहे. तर यात पहिली ऑनलाईन टेस्ट पाच जानेवारी दोन हजार पंचवीस ला आहे. यात इंग्लिश टेक्स्ट बुकवर आधारित शंभर प्रश्न असतील, ते आपल्याला त्या ठिकाणी सोडवायचे आहेत. चार प्रश्न, चार त्या ठिकाणी ऑप्शन असतील, त्यातील एक सिलेक्ट करायचे असेल. त्यानंतर दुसरा पेपर बारा जानेवारीला लँग्वेज स्टडीवर असेल, तिसरा पेपर एकोणावीस जानेवारी ग्रामरवर असेल आणि चौथा पेपर सव्वीस जानेवारी ट्रान्सलेशनवर असेल. असे सर्व प्रश्न चार सेक्शन की जे पन्नास ते पंचावन्न मार्कला त्या ठिकाणी दहावी बोर्डाच्या परीक्षेत विचारले गेले असतात. तर यात महत्वाची बाब इंटरेस्टिंग असं की ही परीक्षा याचा एक तास तुम्हाला वेळ दिला असेल. सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान हा पेपर तुम्हाला द्यायचा आहे. घरी बसल्या आपण ऑनलाईन पद्धतीने Swami Academy App याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला मिळून जाईल. ते ऍप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी त्या ऍपवर आपण विनामूल्य, आज मार्केटमध्ये अनेक महागडे ऍप उपलब्ध आहेत, पण स्वामी अकॅडमीने हा एक उपक्रम घेतलाय की विद्यार्थ्यांचा सराव व्हावा, सर्वसामान्य विद्यार्थी यात सहभागी व्हावेत आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सराव करून जास्त मार्क किंवा त्यांच्या इंग्रजीबद्दल न्यूनगंड कमी करून कॉन्फिडन्स त्यांच्या निर्माण करावा, हा त्यामागचा उद्देश आहे. यात शंभर जे टॉपर्स असतील, म्हणजे आम्ही चारही पेपर दिल्यानंतर चारही पेपरांचं त्या ठिकाणी मार्कचं संकलन करू आणि एकत्रित जे टॉप हंड्रेड विद्यार्थी असतील त्यांना अकॅडमीतर्फे बक्षीस देण्यात येईल. यात सर्वात महत्वाची बाब म्हणजे विद्यार्थी ज्यावेळेस पेपर देईल तो सबमिट करेल, सबमिट केल्यानंतर लगेचच त्या विद्यार्थ्याला त्याचा रिझल्ट डिस्प्ले होणार आहे. म्हणून ही एक सुवर्ण संधी आम्ही तुमच्यासाठी आणली आहे. आणि यामध्ये आम्ही एक Swami Academy WhatsApp broadcast group तयार करणार आहोत. या ग्रुपवर याची लिंक तुम्हाला मिळेल. शाळेमध्ये जे शाळेचे ग्रुप्स असतील त्यावर सुद्धा लिंक शेअर केली जाईल. आणि सर्वात महत्वाची बाब म्हणजे आपण त्या दिवशी त्या लिंकला क्लिक केल्यानंतर आपण डाउनलोड जर ऍप केलं असेल किंवा नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर रजिस्टर करायचा आहे, ओटीपी येईल, सबमिट करा आणि लगेच तुम्ही Swami Academy ऍपवर याल आणि ही परीक्षा देऊ शकता. तर ऑब्जेक्टिव्ह बहुपर्यायी पद्धतीने परीक्षा देण्याचा हा एक सोपा मार्ग आम्ही निवडला आहे की विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेची आवड निर्माण व्हावी, त्यांचा इंटरेस्ट तयार व्हावा, तर हा त्या मागचा उद्देश आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना निवेदन आहे की या चार ज्या तारखा मी डिक्लेअर केल्यात त्या पाच, बारा, एकोणावीस, सव्वीस जानेवारी यामध्ये हा पेपर द्या आणि इंग्रजीबद्दल आपण जो वर्षभरामध्ये जी रिव्हिजन केली असेल ती रिव्हिजन करण्याचा एक छोटासा प्रयोग आम्ही त्या ठिकाणी केला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी ऍप डाउनलोड केले असेल त्यांनी वेट अँड वॉच करा. बरोबर तुम्हाला पाच तारखेला ज्या ज्या वेळेस पेपर असेल त्यावेळेस त्या एक्झामचं शेड्यूल केलं असेल ते लिंक तुम्हाला मिळेल आणि त्या ठिकाणी ती परीक्षा द्या आणि आपला आत्मविश्वास जास्तीत जास्त निर्माण करा आणि त्या ठिकाणी आपण एक चांगला इंग्रजीचा अभ्यासक बनूया. तर या ठिकाणी जे सहकारी वर्ग होते, मित्रपरिवार, त्यानंतर प्रशासनातील जे अधिकारी असतील, शिक्षण खात्यातील जे अधिकारी असतील त्यांनी यासाठी आम्हाला भरपूर सहकार्य केलं, त्यांचा आम्ही आभार मानतो आणि येणाऱ्या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो.